करायला भाग पाडलं. त्यांना विचारा, मी ज्यावेळेस पुरुषोत्तम दादा येतात त्यावेळेस फक्त सोमेश्वर कारखाना डोळ्यासमोर ठेवून निर्णय घेतो. माळेगावचा काय निघाला, साखरवाडीचा काय निघाला आणि इतरांचा काय निघाला हे आम्ही अजिबात डोक्यात घेत नाही. आपला जास्तीत जास्त भाव हा आपल्यावर कर्जाचा बोजा न चढता कसा निघेल हा प्रयत्न आमचा असतो आणि प्रत्येक वेळेस मी तो पार पाडला. माझ्या तर कितीतरी आमच्या नेतृत्वाखाली कारखाने चालतात, काही काही कारखाने कसे चालतात तुम्हाला माहिती आहे. आज छत्रपतीला माझा ऊस जातो तिथं भाव काय मिळतो तुम्ही बघा. वसंत बसलाय समोर, ही वस्तुस्थिती आहे. मला वाटत नाही का माझा तिथं चार हजार टन ऊस जातो, मला तिथं भाव मिळावा. त्यांच्या अडचणी होत्या त्या वेगळ्या पद्धतीनं वन टाइम सेटलमेंट वगैरे करून मार्ग काढला. पण मित्रांनो, तुम्ही आम्ही आज असू उद्या नसू, संस्था कायम राहणार. आणि मी आपल्याला सांगतो, जोपर्यंत माझ्या जीवाची वेळ तोपर्यंत संस्थेला एवढा देखील चुकीचा धक्का मी लावून देणार. हा माझा शब्द आहे. मला नाही जमेल त्यावेळेस सभा घेईल आणि सांगेल आता मला जमत नाही. आताही काही काही लोकांनी मला निवेदन दिले, दादा आम्ही पाच पाच सहा सहा वेळाला निवेदन देतोय, आम्हाला काम मिळत नाही. अमक्याला मिळतं, तमक्याला मिळतं, तमक्याला मिळतं. त्या मलिदा गँगनी तर मला नको केलंय आणि तरी अजून हाऊस आहे. मी शंभर वेळा सांगितलं, एक तर पुढारपण करा किंवा कॉन्ट्रॅक्टर बना. तुम्ही पुढारी बनणार, माझ्याकडनं कामं घेणार, कामाचा दर्जा नाही राहिला तर तिथं पुन्हा मी अडचणीत येणार. लोक म्हणणार अजितला दिसत नाही का? आदित्य तावरेबद्दल बोलतात, आदित्य तावरे काय पुढारी नाहीये, की देशमुख ते काय पुढारी नाहीये, तो खत्री तो काय पुढारी आहे, तो बडेरा आपला एम I college बांधलं किंवा आयुर्वेदिक कॉलेज बांधलं, जाऊन बघा काम कसं केलं. मी पंचवीस पंधराशे करोड रुपये दिलेलो, अजूनही काम नाही. मी गजानन पाटलांना सांगितलंय आणि आता आम्ही निर्णय घेतो, दहा लाखाचं काम तर काढणारच नाही. दहा लाखाचं काम काढलं की त्याला टेंडर नसतं, काही नसतं, कुठं पाट्या टाकतात, टाकल्या तर टाकल्या, नाही तर नाही, लावला तिथं. ही पद्धत. आणि पुन्हा लोक दादाला दिसत नाही का, काय दादाला पाठीमागून येते. माझी एवढी स्पष्ट मत आहे आणि त्याच्यामुळे मी इथं आता पुढारी पण बसले तर तुम्ही पण आहे. ज्याला त्या ठिकाणी आता मला वाटतं अनिलच्या मुलाचा सत्कार केला, तो इंजिनियर झाला. अनिल मला वाटतं क्रीडा खात्यामध्ये नोकरी करतो आणि त्याचा मुलगा पुढारपण नाही करत, तो कॉन्ट्रॅक्टर आहे.
या पद्धतीनं मी एकेकाला सगळं वाचूनच दाखवलं असतं. मी तुमची विकासाची कामं करण्याच्या करता निवडून गेलो. तुमच्या विकासामध्ये मी कुठं कमी पडलो जा विचारा. शंभर दिवस झाले, राज्यात असा कुठला तालुका आहे शंभर दिवसाच्या एक हजार कोटी रुपये बारामती करता मंजूर केले. दनाई शिक्षाला बंद पाईपलाईन करता साडेचारशे कोटी रुपये, चारशे साठ कोटी रुपये. आणि तुमच्या अच्छा पशु वैद्यकीय आपलं कॉलेज त्याच्याकरता जवळपास पाचशे साठ कोटी रुपये झाले ते हजार कोटी रुपये. कधी झालं होतं का याच्या आधी? म्हणजे आज ही सगळी परिस्थिती असताना आणि तुम्ही वाचलं असेल, मी जे निर्णय घेतो ते काही मी बाकीच्यांचं सारखं कुठं गेलं भेटायला की फोटो काढायचा, कुणाला नमस्कार फोटोला केला की तिथं फोटो काढायचा आणि ते सगळीकडे दाखवायचे. फोटो काढून प्रश्न सुटत नाही. तिथं बसून काम करावं लागतं, कष्ट करावं लागतं, प्रशासनावर दरारा असावा लागतो आणि आपण जे काम सांगतो त्या कामाचं ज्ञान सांगणाऱ्याला असावं लागतं, तेव्हा काम होतं. नाही तर अधिकारी तेव्हाच आम्हाला कुठे ठेवतो. त्यामध्ये नेहमी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब सांगायचे की त्या एखादा कागद दिला तर त्या कागद कागदातला माणूस बघायचा प्रयत्न त्या ठिकाणी करा. आमचे अधिकारी तर नकारार्थीच घंटाला वाजवतात, ते त्यांचं काम आहे. आपल्याला ते काम कसं नियमात बसवायचं हे आपलं काम आहे आणि त्या पद्धतीनं आपण करतो. आता करा दिला. आज माळेगावकरांनो, महाराष्ट्रामध्ये एवढे सगळेजण कॅपॅसिटी वाढवतात. काल मी कल्लाप्पा दादा आव्हाड यांच्याकडे होतो, त्यांचं वय वर्ष त्र्याण्णव का पंच्याण्णव झालं. काल मला बक्षीस वितरणाला मी गेलो होतो खो खोच्या, तिथं प्रकाश आव्हाडे पण होते.